Ambernath पूर्वमधील आनंदनगर MIDC Saint ग्लोबेन या कंपनीत काम करणारे 300हून अधिक कर्मचाऱ्यांना कंपनी प्रशासनाने कुठलंच कारण न देता अचानकपणे कामावरून काढून टाकल्यामुळे कर्मचारी संतापलेत. गेल्या 3 दिवसापासून कर्मचारी कंपनीमध्ये कामासाठी येतात, परंतु कंपनी प्रशासन कर्मचाऱ्यांना रुजू करून घेत नसल्यामुळे संतापलेल्या कर्मचाऱ्यांनी कंपनीच्या गेटसमोरच आंदोलन करण्यात आले.
या कामगारांच्या अशा कोणत्या मोठ्या मागण्या नाहीत, फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला सरसकट आम्हाला कामावरती रुजू करा. गेल्या 3 दिवसापासून त्यांना कामावरती घेतलं जात नाही. 3 दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी मॅनेजमेंटशी बोललो. या ठिकाणी आमचे शिवसेनेचे पदाधिकारी होते, महेशजी होते, चेनू जाधवजी होते, इंदिराताई होत्या, कृष्णाताई पाटील होत्या. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या मॅनेजमेंटशी बोलल्यानंतर मॅनेजमेंटने सांगितलं की आम्ही दुसऱ्या दिवशी घेतो आणि आज 3 दिवस झाले त्यांना दुसऱ्या दिवशीपासून कामावरती घेतलेलं नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी आता धरणं आंदोलन आम्ही करतोय. आज या kalyan Ambernath मलंगगड विभागामध्ये अतिशय तरुणांची बेरोजगारी वाढलेली आहे आणि हे रोजगार असलेले कामगार आज त्यांना बेरोजगार करण्याचं पाप या कंपनीने केलेलं आहे.
तर मागण्या काय आहेत?
मागणी काहीच नाही, आम्हाला रुजू करून घ्या. त्यांचं असं म्हणणं आहे की आपण या ठिकाणी 40-40 काम करा, 40 लोकांना आज घेणार, 40 लोकांना नंतर कधीतरी घेऊ. कामगाराचं असं म्हणणं आहे की आम्हाला अशा पद्धतीचं आम्हाला काम देऊ नका. जेवढ्या 20-20 25-25 वर्ष झालेले कामगार आहेत, आज त्यांना त्यांचं असं मत आहे फक्त आम्हाला तुम्ही सरसकट घ्या, आतमध्ये घ्या, एवढाच इश्यू आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आज जवळजवळ 300 कामगार आहेत.
किती कामगार आहेत?
समस्या बरेच आहे, पण आता महेशदादा गायकवाडनी सांगितल्याप्रमाणे की 2 तारखेपासून या कामगारांना बाहेर ठेवलं आहे आणि आता मुख्य मागणी वगैरे असं काहीच नाही आहे. आमचं मागणी एकच आहे की जे 300 कामगार आहे आणि काही वर्षापूर्वी 10 लोकांना त्यांनी काढलं होतं, त्यावेळी सुद्धा असंच आत्ता घेतो नंतर घेतो बऱ्याच आणि अजूनपर्यंत घेतलेलं नाही आणि सेम टेक्निक त्यांनी आत्तासुद्धा वापरलं आणि 2 तारखेपासून आचारसंहिता होती, त्याचा त्यांनी तिकडे फायदा घेऊन त्या लोकांना बाहेर ठेवला. तरी आम्ही सगळ्याच कामगारांनी संयम ठेवला, आम्ही सगळ्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला की आज होईल उद्या होईल. आणि 3 दिवसापूर्वी त्यांनी लिहून दिलं आम्हाला. एक चर्चा झाली, त्या चर्चामध्ये व्यवस्थापनाचे अधिकारी होते, युनियनचे सर्व पदाधिकारी होते, महेशदादा गायकवाड होते, महेश पाटील होते, इंद्राताई होती, बाकी इतर सर्व मान्यवर होते, त्यांच्यासमोर लिहून दिलं की मी परवा उद्यापासून सर्व कामगारांना घेतो. पण काल त्यांनी अक्षरशः भर पावसामध्ये सर्व कामगारांना इथे दुपारपर्यंत ते उन्हात होते, पावसात होते आणि तसेच ते घरी गेले. चर्चा त्या दिवशी कुशवा जे आहेत त्यांच्यासमोर चर्चा झाली. आम्ही सांगितलं की बाबा कामावर येऊ दे, आम्ही चांगलं काम करू, कंपनी कसं पुढे जाईल त्यासाठी काम करू, आणि त्यांनी मान्य केलं आणि त्यांच्यासमोर हे लिहून दिलं. पण काल त्यांनी सगळ्यांना बाहेर ठेवलं आणि नंतर आता दादांना आणि आम्हाला सगळ्यांना निरोप असं दिलं की मी 40 लोकांना घेतो. तर आमचं म्हणणं असंच आहे की तुम्ही हे घर कामासाठी आलेलं नाही आहे की मला वाटेल तेव्हा मी ठेवेन आणि मला वाटेल तेव्हा बाहेर जाणार, त्याला काहीतरी कायदा आहे. तर कायदेशीर सुद्धा पोलीस स्टेशन असू दे, लेबर कमिशनर असू दे किंवा इतर मुख्यमंत्र्यांना आणि उद्योगमंत्र्यांना सुद्धा सगळं आपण पत्र आणि व्यवहार केलेला आहे. तर कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. पण आज काल जे त्यांनी आमच्या समोर किंवा आमच्याबरोबर जे व्यवहार केलाय ते आज सगळेजण सकाळी 5 वाजल्यापासून सर्व कामगार, सर्व प्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे येऊन, महेशदादा गायकवाड असू दे, चेनू दादा असू दे, ताई असू दे, हे सगळेजण येऊन आम्ही फक्त एवढंच सांगितलं. आता आले होते त्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे काही पदाधिकारी, त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कामावर घ्या, बाकी काय मागणी आमचा सध्या तरी आमचा काहीच नाही आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सर्व कामगारांना त्वरित आतमध्ये कामावर घ्या आणि आम्ही आतमध्ये जाऊन खूप चांगलं काम करू, जे आतापर्यंत केलेलं आहे.